सो मी तर चाललोय शूटला, पण दादाने एक गिफ्ट घेऊन आलाय बाबूसाठी. आता मम्मी त्या गिफ्ट बाबू खेळला पाहिजे ना गिफ्ट सोबत, पण मम्मी खेळते.
Good morning. काय मस्त आहे पीस, आमच्या बाबूसाठी आणलंय ना? कोणी कोणी आणलंय?
<laughs> बघ आता बघतो एकदम टकमाक.
बाबूच्या पप्पानी. तू माझा आता मित्र बनणार. हा.
अविराज
काय आणलं तुला बाबू पप्पानी? बोल बोल बोल.
पकड पकड त्याला, पकडू दे.
अय्यो काय आहे? अरे वा, मस्त मस्त, यम्मी यम्मी आमच्या बाबूची खेळणी.
यम्मी यम्मी,
हा?
वा, जसं काय खाणार आहे तो. यम्मी यम्मी, वा या या या.
म्हणजे छानच ना, एकदम गोड.
सो गोराईमध्ये मी असं एक रेसॉर्ट घेऊन आलोय, तीनशे रुपयापासून स्टार्ट होतो पर डेचं. त्यामध्ये स्विमिंग पूल, डान्स आणि बेबी पूल आणि सगळं काय इन्क्लुडेड असणार आहे. फक्त काय तुम्हाला जर सो गोराईमध्ये नऊशे पन्नास रुपये पर पर्सन एक असं रेसॉर्ट घेऊन आलो तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला स्टे सुद्धा अवेलेबल आहे आणि फूड सुद्धा. चला दाखवतो. बस चालेल वाजवतोस. सो बाबू सोबत आज खूप खेळलो आणि त्याच नंतरला म्हणजे शूटला आलोय आम्ही गोरेगावला. आज आकाश आपल्या सोबत आहे आज, आणि ह्याच्या आधी पण तुम्ही त्याला बघितलं असेल. सो आज आमचा एक शूट आहे, मी तुम्हाला जस्ट दाखवतो, पूर्ण प्रॉपर नाही दाखवू शकत. हे बघा, ह्याचं शूट आहे.
अ, तर रील बनणार आहे आपली. आणि अ, कुणाला जर जॉब ऑपॉर्च्युनिटी पाहिजे असेल तर जॉबसुद्धा इथे अवेलेबल आहे. जे ड्रायव्हर आहेत त्यांना प्रॉपर गाडी चालवता येते आणि अ, मुंबईमध्ये यायचं असेल त्यांना गाडी अ, चालवून अ, चालवायला आणि किंवा जॉब पाहिजे असेल गाडी चालवणाऱ्यामध्ये एक्सपर्ट असतील, स्किल असतील चांगले, अ, तर अ, इथे आहे ऑपॉर्च्युनिटी. मी सगळे या ब्लॉगमध्ये सांगेनच. आता आम्ही थोडंसं शूट स्टार्ट करतो आहे, थोडासा आयडिया घेतली आहे कसं काय करायचं कसं नाही. आकाश शूट करणार आहे, सो त्या हिशोबाने सर्व आता होईल. अ, तर हा ब्लॉग जरा बघा, मजा पण येईल, मस्ती पण करू, थोडं मस्ती मजाक चालू असणार आहे. आणि <coughs> स्टार्ट करतोय बघा. जर तुम्ही ड्रायव्हर आहात आणि तुम्हाला चांगली नोकरी पाहिजे असेल आणि तुम्ही नोकरीच्या शोधात आहात असाल आणि तुमची ड्रायव्हिंग स्किल खूप चांगली असेल तर तुम्ही परत एकदा, जर तुम्ही नोकरीच्या शोधात आहात आणि तुमच्याकडे चांगले ड्रायव्हिंग स्किल असतील, त्यासोबतच तुम्हाला इथे जॉईनिंग बोनस, त्यानंतरलाच तुमचा लाईफ इन्शुरन्स, फॅमिली इन्शुरन्स सगळं काही ते असणार आहे. आणि जर ही रील परत एकदा.